सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून मुलांना आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील मानसिक क्षमता चाचणी या सॉरी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील विषय भाषा या भाषा विषयातील उतारा क्रमांक एकोणसाठ आणि साठ हे दोन उतारे विद्यार्थ्यांना आपण आजच्या तासिकेत अभ्यासणार आहोत. चला तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेला आता आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम विद्यार्थ्यांनो, उतारा क्रमांक एकोणसत्तर हा उतारा मुलांना आपण अभ्यासणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, उतारा या घटकावरील प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचे हे मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी उतारा क्रमांक एकोणसाठ हा आपण उतारा सोडवणार आहोत. मुलांनो, उतारा सोडवण्यापूर्वी कधी पण आपण ह्या उतार्यातील एकतर प्रश्न अगोदर वाचून घ्यायचे फक्त आणि नंतर उतार्याचं वाचन करायचं, किंवा अगोदर उतारा उतार्याचं जरी वाचन केलं तरी काही अडचण नाही. फक्त वाचन हे काळजीपूर्वक होणं आवश्यक आहे की जेणेकरून आपल्याला त्या उतार्यात जी माहिती दिलेली आहे, त्या उतार्यात जी काही कन्सेप्ट आहे, जी काही गोष्ट आहे, त्या गो गोष्टी मुलांना आपल्या क्लिअर होणं महत्त्वाचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण हा उतारा समजून घेऊया. या ठिकाणी पहा विद्यार्थ्यांनो, आज एकतीस डिसेंबर. पहा उतार्यामध्ये सांगितलंय की आज एकतीस डिसेंबर आहे. श्रुती जरा नाराजीनच घरी आली. श्रुती घरी येताना थोडी नाराजच होती, नाराजीनं श्रुती त्या ठिकाणी घरी आली. त्याचं कारणही तसंच होतं. वर्गात तिच्या मॅडमनी तिला नववर्षाचा संकल्प, सॉरी विद्यार्थ्यांना, आपल्याला उतारा क्रमांक एकोणसत्तर घ्यायचा आहे. हा उतारा अगोदर झालेला आहे. या ठिकाणी मी उतारा क्रमांक एकोणसत्तर मुलांना या ठिकाणी ओपन करतो. उतारामध्ये जी माहिती दिलेली ती माहिती मुलांना आपण काळजीपूर्वक वाचून घेणं अतिशय महत्त्वाचं असतं, कारण त्यावरूनच आपल्याला विद्यार्थ्यांना उतार्यावरील प्रश्न सोडवणं सोपं जात असतं. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता उतारा क्रमांक एकोणसत्तर मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. पाहता उतारा क्रमांक एकोणसत्तर व सत्तर हे दोन उतारे विद्यार्थ्यांना आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर उतारा क्रमांक एकोणसत्तर या ठिकाणी आता आपण उतार्याचं वाचन करून घेऊया. पहा विद्यार्थ्यांनो, उतारा क्रमांक एकोणसत्तर.
सकाळी नानी आली त्या वेळेपर्यंत आम्ही आत्ता उपयोगात नसलेल्या सगळ्या जुन्या वस्तू दूर हटवल्या होत्या. हा, नानी जेव्हा आली त्या वेळेपर्यंत घरात ज्या उपयोगात नसणाऱ्या ज्या जुन्या वस्तू होत्या त्या सर्व वस्तू दूर हटवल्या होत्या. पण जर कधी मी दुपारी परतलोच तर ती वरांड्याच्या सावलीत एका बुटक्या स्टूलवर बसलेली असणार आणि एका शिबिरातल्या स्टोव्हवर चहा बनवत असणार. पहा, दुपारी जर लवकर आलं लेखक तर त्या ठिकाणी नानी वरांड्याच्या सावलीत एका बुटक्या स्टूलवर बसलेली असणार आणि तिला एका शिबिरा एका शिबिरातल्या स्टोव्हवर ती त्या ठिकाणी चहा बनवत असणार. तिच्या मुलांच्या तिच्या मुलांच्या तिच्या दागिन्यांच्या, तिच्या पाकक्रियेच्या, तिच्या झोंबणाऱ्या विनोदाच्या. पहा, तिच्या झोंबणाऱ्या विनोदाच्या म्हणजे मनाला राग आणणाऱ्या जे तिचे विनोद असायचे. <clears throat> कंसामध्ये पहा, मी जेव्हा तिला तिच्या गाडीविषयी विचारले तेव्हा ती म्हणाली, आधी तोल, मग विचार कर आणि मग बोल. जेव्हा लेखकाने तिला गाडीविषयी विचारलं होतं तेव्हा नानी त्याला असं म्हणली की आधी तोल, मग विचार कर, मग बोल. म्हणजेच लेखकाला म्हणायचे की काही खा खानाखुनाशिवाय ती मा मी तिला अशा अवस्थेत बसलेली पाहणार की जशी माझ्या वाढत्या वयात मी कधीच पाहिली नव्हती. तर अशा पद्धतीचा विद्यार्थ्यांना हा उतारा या ठिकाणी दिलेला आहे आणि या उतार्यावर आधारित काही प्रश्न मुलांना या ठिकाणी आहेत. या ठिकाणी जो पहिला प्रश्न होता तो पहिला प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया की मी जेव्हा तिला तिच्या गाडीविषयी इथे म्हणजेच मी म्हणजे कोण असणार त्या ठिकाणी. पहा, मी जेव्हा तिला तिच्या गाडीविषयी चा हा जो विषय होता उतार्यातील त्या ठिकाणी मी म्हणजे कोण, मी हा शब्द कोणाशी संबंधित आलाय, नानीशी संबंधित आलाय, मुलगाच्या संबंधित आला, मुलगीच्या का निवेदक. पहा विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं जे योग्य उत्तर येईल ते उत्तर विद्यार्थ्यांना तुम्ही चॅटमध्ये पाठवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या प्रश्नासाठी जे योग्य उत्तर तुम्हाला वाटतंय ते उत्तर मुलांना तुम्ही चॅटमध्ये पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांची उत्तरं आलेली आहेत. तर मी मी जेव्हा म्हणजेच मी म्हणजे निवेदक. पहा विद्यार्थ्यांनो, निवेदक कोणला म्हणायचं, निवेदक म्हणजे बातमी सांगणारा आणि या ठिकाणी उतारा सांगणारा जो जी व्यक्ती आहे त्याला देखील आपण निवेदक म्हणतो. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आपण दहा प्रश्न पाहणार आहोत. तर आजच्या तासिकेतील हा जो पहिला प्रश्न आहे या पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी म्हणजेच चार हे उत्तर ज्यांनी लिहिलेलं आहे वही वहीवर त्यांनी या ठिकाणी या प्रश्नाला राईट द्यायचं आहे. तासिकेच्या शेवटी आपण या ठिकाणी तुमच्या किती तासिका बरोबर आल्यात त्या मुलांना पाहणार आहोत.
तुमची किती प्रश्नांची उत्तरे बरोबर आहेत हे तासिकेच्या शेवटी आपण त्या ठिकाणी पाहूया. चला मुलांना, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहूया. या ठिकाणी जो दुसरा प्रश्न आहे की निवेदकाला नानीची कोणती कृती सर्वात कमी आवडली? पहा, जो निवेदक होता त्याला नानीची कोणती कृती सर्वात कमी आवडली? तर पहा, तिथे शिबिरातली स्टोव्हवर चहा बनवणं ही, ही कृती नानीची कमी आवडली का गाडी संबंधी तिचे आडमुठे उत्तर? जेव्हा लेखकाने तिला गाडीविषयी विचारलं होतं तेव्हा ज्या नानीने जे आडमुठे उत्तर दिलं होतं त्याला उलट उत्तर दिलं होतं, ती गोष्ट क सर्वात कमी आवडली का तिचे व्हरांड्याच्या सावलीत बसणं हे कमी आवडलं का तिचे मुलांशी मुलांची वाट पाहणं हे कमी आवडलं? चला मुलांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही मुलांना ओळखायचं आहे आणि तुमचं उत्तर मुलांना तुम्ही चॅटमध्ये पाठवायचं आहे. पहा, या ठिकाणी लेखकाला नानीची कोणती कृती सर्वात कमी आवडली? तर पहा मुलांनो, या ठिकाणी तुम्ही उतारा ऐकलेला आहे तर देखील उतार्यामध्ये जाऊया आपण. या ठिकाणी पहा, त्या ठिकाणी उतार्यात आलेलं आहे की जेव्हा लेखकाने निवेदकाने तिला गाडीविषयी विचारलं होतं तेव्हा तिच्या झोंबणाऱ्या उत्तर विनोदाने, पहा तिच्या झोंबणारा विनोद म्हणजे तिच्या विनोदातून जेव्हा निवेदकाला राग यायचा ती कृती त्याला त्या ठिकाणी सर्वात कमी आवडलेली. कारण हे कशावरून कळतं तर तिचा विनोद झोंबणारा होता. झोंबणारा म्हणजे राग येणारा. मग राग कधी येणार? जेव्हा लेखकाला ते आवडणार नाही तेव्हाच राग येणार. म्हणून विद्यार्थ्यांनो या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आहे की गाडी संबंधी तिचे आडमुठे उत्तर. लेखकाला तिने आडमुठेपणाने जे उत्तर दिलं होतं त्या उत्तरामुळं ही उत्तराची कृती लेखकाला सर्वात कमी आवडलेली होती. म्हणून विद्यार्थ्यांनो प्रश्न क्रमांक दोन याचं ज्या विद्यार्थ्यांनी उत्तर पर्याय नंबर बी लिहिलेलं आहे म्हणजेच पर्याय नंबर दोन लिहिलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि विद्यार्थ्यांनो वहीवर या प्रश्नाच्या उत्तराला तुम्ही बरोबर द्यायचं आहे, कारण या ठिकाणी आपण तासिकेच्या शेवटी तुमचे किती प्रश्न बरोबर आलेले आहेत ते आपण पाहणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी पाहूया. तर पहा, तिसरा प्रश्न काय आहे? नानी दुपारी कोठे बसली होती? ही जी नानी होती, नानी दुपारी कुठे बसली होती? पहा, पर्याय नंबर एक आहे बोळकांडीत बसली, दुसरा आहे व्हरांड्याच्या सावलीत बसली, तिसरा आहे बागेत बसली आणि चौथा आहे अंगणात बसली. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो तिसरा प्रश्न आहे, नानी दुपारी कोठे बसली? पहा विद्यार्थ्यांनो, उतार्यावरील प्रश्न सोडवत असताना ते उत्तर उतार्यात कुठं आले हे आपण सापडवणं महत्वाचं आहे. या ठिकाणी पहा आलेला आहे की लेखक म्हणतोय, कधी मी दुपारी परतलोच म्हणजे दुपारच्या वेळेस तर ती व्हरांड्याच्या सावलीत एका बुटक्या स्टूलवर बसलेली असणार. म्हणजे पहा दुपारच्या वेळेमध्ये नानी कुठे बसलेली असणार? व्हरांड्याच्या सावलीत एका बुटक्या स्टूलवर. चला तर विद्यार्थ्यांनो आपण पर्याय पाहून घेऊया. पर्याय पहा या ठिकाणी नानी कुठे बसली होती? तर याचं उत्तर आलेलं आहे व्हरांड्याच्या सावलीत. प्रश्न क्रमांक तीन, या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी म्हणजेच दोन हे उत्तर लिहिलेलं आहे. त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर चौथा प्रश्न पहा, शिबिरातला स्टोव वापरला गेला टिंबटिंब. म्हणजे शिबिरामध्ये जो स्टोव होता तो स्टोव कशासाठी वापरला गेला? तर पहा या ठिकाणी अन्न शिजवण्यासाठी वापरला गेला, पाणी उकळण्यासाठी वापरला गेला, चहा करण्यासाठी वापरला गेला का केक बनवण्यासाठी वापरला गेला? पहा विद्यार्थ्यांनो, चौथा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर उतार्यात काय आलेलं आहे ते आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक चार, शिबिरातला स्टोव वापरला गेला. पहा शिबिरातला स्टोव कशासाठी वापरला जायचा? या ठिकाणी विद्यार्थ्यांना तुम्हाला जे उत्तर वाटतंय ते तुम्ही चार्टमध्ये पाठवायचे. आता आपण उतार्यात शोधूया शिबिरातला स्टोव कशासाठी वापरला गेला. तर पहा या ठिकाणी शिबिरातल्या स्टोववर चहा बनवत असणार, म्हणजे या शिबिरातला स्टोव चहा बनवण्यासाठी वापरला जात वापरला जातो. आणि म्हणून हा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, या प्रश्नाचं योग्य उत्तर शिबिरातला स्टोव वापरला गेला तर कशासाठी? चहा बनवण्यासाठी. म्हणून प्रश्न क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी म्हणजेच तीन. ज्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. पहा विद्यार्थ्यांनो, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी उत्तर देत आहात, खूप चांगली गोष्ट आहे. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न विद्यार्थ्यांना आपण पाहणार आहोत. पाचवा हा जो प्रश्न आहे हा प्रश्न मुलांना लक्षात घ्या. दूर हटवल्या याचा अर्थ काय? पहा उतार्यात एका ठिकाणी दूर हटवल्या हा शब्द आलेला आहे. मग दूर हटवल्या या शब्दाचा अर्थ काय होईल? पहा लांब हटवल्या, केंद्रित केल्या, उलटवल्या का नष्ट केल्या? पहा या ठिकाणी दूर हटवल्या या शब्दाचा अर्थ काय होईल? पहा उतार्यामध्ये हा शब्द कुठं आलाय? तर पहा उतार्याच्या सुरुवातीलाच आलेला आहे. पहा या ठिकाणी आलेला आहे की उपयोगात नसणाऱ्या नसलेल्या सगळ्या व जुन्या वस्तू दूर हटवल्या. ज्या वस्तू उपयोगात नव्हत्या त्या सर्व वस्तू दूर हटवल्या. मग दूर हटवल्या म्हणजेच काय केले असतील? या ठिकाणी पहा, पर्यायामध्ये आपल्याला उत्तर दिसतंय. तर दूर हटवल्या म्हणजेच या ठिकाणी योग्य उत्तर येईल आपलं की लांब नेल्या, बाजूला नेल्या. म्हणून प्रश्न क्रमांक पाच या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए ज्या ज्या विद्यार्थ्यांनी लिहिलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी या उत्तराला बरोबर द्यायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपण पहिल्या उतार्यावरील पाच प्रश्न समजून घेतलेले आहेत. या ठिकाणी हा जो पाचवा प्रश्न होता या प्रश्नाचं उत्तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर योग्य उत्तर पाठवले. त्यामध्ये प्रणीत, नंतर वाहक, शंतनू, आदित्य, मयूर सोनार, अक्षरा म्हस्के, भक्ती फुके, श्रावणी, गौरी, सूरज, सार्थक, स्नेहल, हर्षदा, कृष्णा, स्वरा भुतेकर, श्रेया, आरोही या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर मुलांनो या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे तो प्रश्न आपल्याला उतारा क्रमांक दुसऱ्यामधील पाहायचा आहे. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा उतारा मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत. उतारा क्रमांक सत्तर हा मुलांनो उतारा आपण या ठिकाणी पाहूया. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी उतारा क्रमांक सत्तर मध्ये खूप छान अशी गोष्ट आलेली आहे. ही गोष्ट मुलांना तुम्ही काळजीपूर्वक ऐका. जेव्हा उतार्यामध्ये अशा पद्धतीच्या गोष्टी जर आल्या तर त्या गोष्टीवरील उत्तर सोडवणं आपल्यासाठी खूप सोपं जातं मुलांना. कारण काय असतं तर ती गोष्ट असल्यामुळं आपण काळजीपूर्वक वाचतो, आवडीने वाचतो, त्यामुळं या गोष्टीची उत्तरं लिहिणं सोपं जात असतं. चला मुलांनो, ही गोष्ट आता आपण अगोदर समजून घेऊया. उतारा क्रमांक सत्तर. एका दुपारी एका व्यापाऱ्याला आपल्या स्वयंपाकघरात एक साप आढळला. पहा, एक व्यापारी होता आणि दुपारच्या वेळेस त्याला त्याच्या स्वयंपाकघरामध्ये एक साप आढळला. त्याला कसे ठार मारायचे हे त्या व्यापाऱ्याला माहीत नव्हते. आता सापाला कसं मारायचे हे काही त्या व्यापाऱ्याला माहीत नव्हतं. म्हणून त्याने त्या सापाला एका भांड्याखाली झाकलं आणि तेथेच ठेवलं. <clears throat> म्हणून त्या व्यापाऱ्याने त्या सापाला एका भांड्याखाली झाकून ठेवलं. नंतर तो आपल्या मित्रांना भेटण्यासाठी बाहेर गेला आणि नंतर तो मित्राला भेटायला बाहेर गेला. मग पुढे काय होते पहा, त्या रात्री काही चोर त्या व्यापाऱ्याच्या घरात शिरले. मग पहा, रात त्या रात्री त्याला यायला उशीर झाला म्हणून त्या ठिकाणी त्याच्या घरामध्ये काही चोर आले होते आणि ते चोर त्या व्यापाऱ्याच्या घरात शिरले. ते स्वयंपाक घरात शिरले. पहा, चोर घरात आले. घरात आल्यानंतर सर्व चोर स्वयंपाक घरात गेले आणि त्यांनी ते भांडे पाहिले. पहा, ज्या भांड्याखाली व्यापाऱ्याने साप झाकून ठेवलेला होता ते भांड ह्या व्यापाऱ्यांनी पाहिलं आणि ते भांड पाहून काय म्हणताय व्यापारी, आ हा हा हा, ते उद्गारले. व्यापाऱ्याने इथे पहा, सापांना आनंद, चोरांना आनंद झाला आणि ते काय म्हणतायत, व्यापाऱ्याने इथे काहीतरी मौल्यवान लपून ठेवले आहे. या भांड्याखाली जे झा लपून ठेवलेलं आहे, जे झाकून ठेवलेलं आहे, या ठिकाणी व्यापाऱ्याने काहीतरी मौल्यवान महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी झाकून ठेवलेली आहे. चला आपण ते घेऊया. आपण काय करू, त्या वस्तू घेऊ. त्यांनी भांडे उचलले आणि त्या सापाने त्यांना दंश करण्याचा प्रयत्न केला. पहा, व्यापाऱ्यांना वाटलं या भांड्याखाली काहीतरी मौल्यवान वस्तू आहे, म्हणून त्यांनी ते भांडं उचललं, परंतु त्या भांड्याखाली होता साप आणि त्या सापाने या व्यापाऱ्यांना दंश करण्याचा प्रयत्न केला. आणि हे असं झाल्यावर चोर घाबरले आणि चोर घराबाहेर पळाले. त्यांना काहीही चोरता आले नाही, कारण चोरांना वाटलं अरे बाप, इथं तर साप आहे, इथं चोरी करण्यापेक्षा आपलं इथून पळून जा. आणि सर्व चोर मुलांना त्या ठिकाणाहून पळून गेले. पहा, अशी असा हा जो उतारा क्रमांक सत्तर आहे, गोष्टी रूपातील उतारा असल्यामुळे आपल्याला या उतार्यातील सर्व गोष्ट लक्षात आलेली आहे. आणि आता मग या उतार्यावरील प्रश्न देखील मुलांना पाहिजेत. पहा, प्रश्न काय आहे, व्यापाऱ्याला आपल्या स्वयंपाकघरात काय आढळले? व्यापाऱ्याला दुपारच्या वेळेस त्याच्या स्वयंपाकघरात काय आढळलं? पहा, पर्याय नंबर एक, एक साप आढळला, नंतर एक भांड, एक चोर का एक कंठी. पहा मुलांना, या ठिकाणी व्यापाऱ्याला काय आढळलं होतं स्वय स्वयंपाकघरात? तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी व्यापाऱ्याला स्वयंपाकघरात एक साप आढळलेला होता. आणि म्हणून या पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए म्हणजेच एक हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी वहीवर लिहिलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं या ठिकाणी उत्तर मुलांना बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न पहा. दुसरा प्रश्न काय सांगतोय, त्याने सापाला भांड्याखाली झाकले. पहा, त्याने, त्याने म्हणजे कोणी? त्याने म्हणजे व्यापाऱ्याने सापाला भांड्याखाली झाक झाकलं. कारण का बरं झाकून ठेवला होता साप? पहा, त्याचं कारण काय होतं की त्याला चोरांना घाबरून पळून लावायचं होतं. त्याला म्हणजे व्यापाऱ्याला असं वाटलं चोर येतील आणि चोरांना घाबरून पळून लावायचं, म्हणून त्याने तो स्वयंपाकघरात साप लपून ठेवला होता का, झाकून ठेवला होता का? तर पर्याय नंबर दोन, त्याला साप बाळगायचा होता. साप बाळगायचा होता म्हणजे त्याला त्याच्या घरी साप पाळायचा होता. पर्याय नंबर तीन पहा, त्याला वाटले साप उपयोगी येईल. त्याला वाटलं की साप उपयोगी येईल म्हणून ठेवू आपल्या घरी, असं वाटलं होतं का त्याला? किंवा चौथा पर्याय आहे, त्याला सापाला कसे ठार मारायचे हे ठाऊकच नव्हतं. का त्या व्यापाऱ्याला साप कसा मारायचा हे ठाऊक नसल्यामुळे त्यांनी झाकून ठेवला होता. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं जे उत्तर येईल ते तुम्ही चॅटमध्ये पाठवायचं आहे. या ठिकाणी पहा, उतार्यात या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. पहा, या ठिकाणी उतार्यात आपल्याला सविस्तर दिलेलं आहे की स्वयंपाकघरात एक साप आढळला. त्याला त्याला कसे ठार मारायचे हे त्या व्यापाऱ्याला माहीत नव्हते, म्हणून त्याने त्या सापाला एका भांड्याखाली झाकलं. पहा, सापाला का झाकलं? कारण त्याला साप कसा मारायचा हे माहीत नव्हतं, म्हणून झाकून ठेवलं होतं. आणि म्हणून मुलांनो, हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पहा मुलांनो काय येईल, तर त्याला सापाला कसे ठार मारायचे हे ठाऊक नव्हते. म्हणून प्रश्न क्रमांक दोन यातील पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न मुलांनो आपण आता पाहूया. रात्री त्या घरी कोण आले? पहा, रात्रीच्या वेळी त्या घरी कोण आलं? तर पहा, व्यापारी आला, चोर आला, साप आला का मित्र आला? पहा विद्यार्थ्यांनो, चार पर्याय दिलेले आहेत. या चार पर्यायापैकी तुम्हाला जे योग्य उत्तर वाटतंय ते तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, रात्री त्या घरी कोण आलं? तर रात्री त्या घरी या चौघापैकी कोण आला? तर पहा, उतार्यामध्ये आलेला आहे. या ठिकाणी या ठिकाणी पहा माहिती आलेली आहे की त्या रात्री काही चोर त्या व्यापाऱ्याच्या घरात शिरले. म्हणजे कोण आलं रात्री व्यापाऱ्याच्या घरात? तर काही चोर त्या ठिकाणी आलेले होते. म्हणून मुलांनो या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? तर पहा, प्रश्न होता रात्री त्या घरी कोण आलं? तर रात्री त्या घरी चोर आले होते. म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी म्हणजे दोन हा पर्याय ज्या विद्यार्थ्यांनी लिहिलेला आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर मुलांनो या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. विद्यार्थ्यांनो, उत्तर वाचत असताना खूप काळजीपूर्वक आपण या ठिकाणी या प्रश्नांची उत्तरं शोधायची असतात. बऱ्याच पालकांचं माझ्याशी जेव्हा संपर्क होतो तेव्हा ते पालक म्हणतात की उतार्यामध्येच मुलाचे मार्क कमी होत आहेत. तर मुलांचे उतार्यातील मार्क कसे वाढवावे यासाठी तासिकेच्या शेवटी मी काही सांगणार आहे, ते आपण तासिकेच्या शेवटी पाहू. चला मुलांनो, यानंतर पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, चोरांनी ते भांडे उचलले. पहा, चोर स्वयंपाकघरात आले होते. चोरांनी ते साप झाकून ठेवलेलं भांडं पाहिलं आणि त्यांनी ते उचललं. तर चोरांनी भांडं उचलण्याचं कारण काय होतं? त्यांना ते हवं होतं, भांडं हवं होतं का चोरांना? ते त्यांच्या वाटेत अडत होतं. चोरांना त्या ठिकाणाहून जायचं होतं आणि वाटेमध्ये मधीच येत होतं का भांडं ते? किंवा त्यांना त्यात काहीतरी मौल्यवान आहे असं वाटलं. चोरांना असं वाटलं होतं की या भांड्यात काहीतरी मौल्यवान महागडी वस्तू आहे असं त्या ठिकाणी वाटलं होतं का? किंवा त्यानंतर पुढचा पर्याय आहे, त्यांना तो साप हवा होता का? चोरांना तो साप पाहिजे होता म्हणून त्यांनी ते भांडं उचललं. पहा विद्यार्थ्यांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर पहा. उत्तरात आपल्याला काय दिसतंय ते उत्तर आपण पाहूया. पहा, या ठिकाणी आहे, त्यांनी ते भांडे पाहिले, ते म्हणले व्यापाऱ्याने इथे काहीतरी मौल्यवान लपवून ठेवलं आहे. चोरांना ते जेव्हा ते भांडं दिसलं तेव्हा चोरांना वाटलं की या ठिकाणी व्यापाऱ्याने काहीतरी त्या भांड्याखाली महत्त्वाची महागडी मौल्यवान वस्तू लपवून ठेवलेली आहे असं त्या ठिकाणी त्यांना वाटलं आणि म्हणून मुलांनो त्यांनी ते भांडं उचललं होतं. आता या ठिकाणी या प्रश्नाचं उतार्यातील उत्तर शोधलं. आता आपण पहा पर्यायातील कोणता पर्याय या ठिकाणी बरोबर येईल, तर या ठिकाणी पर्याय नंबर सी, त्यांना त्यात काहीतरी मौल्यवान आहे असं वाटलं, हे चौथ्या प्रश्नाचं सी हे उत्तर मुलांना बरोबर येत आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील शेवटचा आणि पाचवा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहूया. पाचव्या प्रश्नानंतर एक महत्त्वाची सूचना तुम्हाला दिली जाणार आहे विद्यार्थ्यांनो. चला मुलांनो, पाचवा प्रश्न, चोर घराबाहेर पळाले कारण. पाच, चोर घराबाहेर का पळाले, काय कारण झालं? व्यापारी जागा झाला म्हणून पळाले का ते? ते सापाला घाबरले म्हणून पळाले का? त्यांना काहीही चोरायचं नव्हतं म्हणून परत पळाले का? स्वयंपाकघरात अन्न नव्हतं म्हणून पळाले? चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही ओळखायचं आहे आणि तुमचं उत्तर विद्यार्थ्यांनो तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायचं देखील आहे. तर पहा या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी मध्ये दिसतंय, म्हणजे पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी म्हणजेच दुसरा पर्याय, ते सापाला घाबरले. जेव्हा त्या चोरांनी ते भांडं उचललं तर त्या भांड्याखाली साप होता आणि तो साप त्यांना दंश करणार, त्यामुळे ते घाबरले आणि तिथून ते पळून गेले. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी आजच्या तासिकेत उतारा क्रमांक एकोणसत्तर आणि सत्तर हे दोन उतारे अभ्यासले आणि या ठिकाणी या उतार्यांची स्पष्टीकरणातून उत्तरं समजून घेतलेली आहेत. या ठिकाणी दहा प प्रश्नामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना दहापैकी तुमची जे उत्तरं राईट आलेली आहेत ते उत्तरांची संख्या मुलांना तुम्ही चॅट बॉक्समध्ये पाठवायची आहे. या ठिकाणी अक्षरा म्हस्के हिचे दहापैकी दहा बरोबर आहे, प्रणितचे या ठिकाणी दहापैकी दहा बरोबर आहेत. त्यासोबत सार्थक मुळेचा एक प्रश्न चुकलाय, काही अडचण नाही सार्थक. अक्षरा म्हस्केचे दहापैकी दहा बरोबर आहे, श्रावणीचे दहापैकी दहा बरोबर आहे, स्पृहाची दहापैकी दहा बरोबर, मयूर सोनारेची दहा बरोबर आलेत, सर्वेदाची दहा बरोबर आहे, चांदवडे दहा बरोबर, आदित्यची दहा बरोबर आहे, शंतनूची दहा बरोबर, बहादुरीची दहा पैकी दहा बरोबर आहेत, भक्तीची दहा या ठिकाणी बरोबर आलेले आहेत, सई थोंबाळीची दहा बरोबर आलेत, प्रणितची दहा बरोबर आलेत, आरोहीची दहा बरोबर आहेत, सूरजची देखील दहा उत्तरं बरोबर आहेत, महारुद्र हर्षदा गाडेकर यांचीही दहा उत्तरं बरोबर आहेत, श्रेया हिचीही दहा उत्तरं बरोबर आले होते, खिल्लारीचीही दहा उत्तरं बरोबर आहेत, कृष्णा, त्यानंतर साळवी यांचीही उत्तरं बरोबर आहे. त्या ठिकाणी अनुची या ठिकाणी दहापैकी दहा उदाहरणं बरोबर आलेली आहेत. स्नेहलची दहापैकी दहा प्रश्न बरोबर आलेले आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता उतार्याविषयी बऱ्याच पालकांची समस्या आहे की मुलांचा जेव्हा ऐंशी प्रश्नाचा म्हणजे शंभर गुणांचा पेपर होतो तर त्या पेपरमध्ये मुलाचे उतार्यामध्येच खूप काही गुण जात आहेत, उतार्यामध्ये पाहिजे तेवढे मार्क पडत नाहीत. तर पहा मुलांनो, उतारे सोडवत असताना आपण कशा पद्धतीने सोडवले पाहिजेत, उतार्या सोडवता असता उतारा सोडवत असताना आपण कोणकोणत्या ट्रिक्सचा वापर करायचा आहे या विषयीची सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना मी उद्याच्या तासिकेत तुम्हाला देणार आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, उद्याची भाषा विषयाची तासिका आपली रात्री आठ वाजता होईल, तर ती तासिका सर्व विद्यार्थ्यांनी जॉईन करायची. त्या तासिकेमध्ये विद्यार्थ्यांना आपण उतारे कशा पद्धतीने आपल्याला सोडवता येतील, उतारे सोडवत असताना आपले मार्क आपण कसे वाढवायचे याविषयी सविस्तर माहिती दिली जाईल. तर त्यासाठी उद्या संध्याकाळी रात्री आठ वाजता सर्वांनी भाषा विषयाची तासिका करायची आहे, कारण उतारा हा आउट ऑफ गुण देणारा विषय आहे मुलांनो. या ठिकाणी उतारा असं वरतीच असतो आणि त्यातूनच आपल्याला इतर प्रश्नांची उत्तर लिहायची असतात, त्यामुळे उतार्यात मार्क आपले कमी व्हायला नको. त्यासाठी मुलांनो आपण या ठिकाणी उतार्याच्या ट्रिक्स उद्याच्या तासिकेत पाहूया. त्यानंतर गणित, गणित विषयाच्या तासिका विद्यार्थ्यांना सकाळी असतात, तर ज्या विद्यार्थ्यांना गणितामध्ये प्रॉब्लेम आहेत त्या विद्यार्थ्यांनी सकाळी सहाची आणि सातची ह्या दोन्ही तासिका करायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला ज्या टॉपिकची अडचण आहे गणितातील तर त्या विषयाच्या, त्या घटकाच्या, त्या धड्याच्या अगोदरच्या तासिका मुलांना तुम्ही परत एकदा पाहिल्या तर मुलांना तुम्हाला त्या ठिकाणी गणित समजणार आहे. गणित समजून घेण्यासाठी तुम्हाला तासिका पाहावी लागेल, तासिकेत कशा पद्धतीने गणित सोडून दाखवले हे समजून घ्यावं लागणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आता आपण थांबूया. उद्या सकाळी गणित विषयाच्या तासिकेत सकाळी सहा वाजता भेटूया. सर्वांना गुड नाईट.